भोणे चाकळे रस्त्यांसह विविध मागण्यासाठी नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण. अधिक माहिती अशी की महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी झोपडपट्टी सेलचे उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष दिलावर शाह कादर शाह यांच्या अध्यक्षतेखाली नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध मागण्यासाठी बेमुदत धरणं आंदोलन सुरू करण्यात आले आहे. सदर निवेदनात नमूद करण्यात आले होते की नंदुरबार सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत भोणे चाकळे, नडवा गुजरबावाली, वेळावद, शिवपूर इत्यादी रस्त्यांची चौकशी करून भ्रष्टाचार करणाऱ्या संबंधित अभियंत्यावर कारवाई करण्यात यावी. तसेच नंदुरबार जिल्हा परिषद लघुसिंचन विभागामार्फत निकृष्ट बांधलेल्या साठवण बंधाऱ्यांची तालुकानिहाय चौकशी करून कारवाई करण्यात यावी व संबंधित अधिकाऱ्यांचा बचाव करणारा कार्यकारी अभियंता हेमंत चौधरी यांची देखील चौकशी करण्यात यावी. तसेच नंदुरबार शहरातील गोरगरीब कुटुंबांना शासन योजनेनुसार मोफत घरकुल बांधून देण्यात यावे व दोनशे चाळीस घरकुलांचे लवकरात लवकर वाटप करण्यात यावा, असे विविध मागण्यासाठी नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आंदोलन सुरू करण्यात आले आहे. यावेळी दत्तू पवार, रुकैया पठाण, रियाना पठाण, योगिता पाटील व मोठ्या संख्येने घरकुलाचे लाभार्थी उपस्थित होते.
नंदुरबार शहरातील साबा विभाग येथील अधिकाऱ्यांनी रस्ते कामात भ्रष्टाचार केल्यामुळे रस्ते बोगस बनले आहे. रस्ते बोगस बनल्यामध्ये ग्रामस्थांनी तक्रारी दाखल केली तरीसुद्धा त्या रस्त्याची चौकशी कोणत्याही अधिकाऱ्यांनी केलेली नाही. तसेच जिल्हा परिषद पाटबंधारे विभागात पाटबंधारे बोगस बांधण्यात आले, त्यामध्ये पाणीची अडवणूक झालेली नाही. आता पावसाळा लागलेला आहे, ते आता दिशाभूल करण्याचा प्रकार करतील, परंतु पाटबंधाऱ्यांची चौकशी पुरे तालुका न्याय करायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. तसेच नंदुरबार शहरातील जे बेघर लोक आहेत त्यांना घराची गरज आहे, अशा लोकांना त्वरित शासनाने शासन योजनानुसार घरकुल बांधून द्यायला पाहिजे. गरीबा आज रस्त्यावर उघड्यावर पावसाळ्यात इकडे तिकडे भाड्याच्या घरामध्ये राहत आहे. शासनाने याचा विचार करून गरिबांना मोफत घरकुल द्यायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.